नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे सगळ्याचं. आपण जे आजपर्यंत व्हिडिओ बनवले हे आपल्या ह्या सोयाबीनचे म्हणजे फुले किमयाचे आपण बेडवर पहिल्यांदाच टोकन केलं होतं. आज त्याचा रिझल्ट आहे. आपण सकाळून खळं केलेलं आहे, म्हणजे मशीनमधून काढलं आहे सोयाबीन. तर हो का, हे अशा प्रकारे याचं निघाले. आता जेवढ्या रानामध्ये आम्ही केलं होतं त्याच्यामध्ये आजपर्यंत हायेस्ट 28 कट्टे निघाले होते. त्यावेळेसचे कट्टे पण काहीतरी 60 किलोचे होते आणि त्यावेळेस 18 क्विंटल काहीतरी झालं होतं. आणि यावेळेस कट्टे निघाले तर आपल्याला 32, म्हणजे तेव्हा ते तिकडच्या साईडचं आहे ना त्याला नॉर्मल कमी आहे, म्हणजे 32ला थोडं कमी आहे. आणि हे जे कट्टे आहेत हे कट्टे आहेत डबल एस टाईप, म्हणजे ते डबल एस म्हणून एक आडाव पट्टा असते बघा, सेम तसे कट्टे आहेत. याचं वजन कमीत कमी 70 किलोपर्यंत वजन जातं याचं. तुम्हाला कट्टे मी मोजून दाखवतो. हो का, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि तिथं 24, हे 25 26 27 28 29 30 आणि ते पलीकडचे दोन त्या 32 वयाला थोडंसं कमी आहे. अशा प्रकारे आपली फुले किमयाने उतार दिलेला आहे. आता ॲव्हरेज तुम्हाला सांगितलं तर हे समजा आपण 65-70 जरी धरलो, कारण हे डबल एसवाला आहे. जे शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे कोणत्या कट्ट्यामध्ये किती बसते काय नाही. 60 कमीत कमी 60 किलो बसते आणि जास्तीत जास्त मग 70 75 80पर्यंतसुद्धा बसतात. असे पण काही कट्टे असतात ते बाजारातले नवीनच आपण तसे कट्टे आणलेले आहेत. आता माझ्या हिशोबानं याच्यामध्ये कमीत कमी 22 क्विंटल माल व्हायला पाहिजे, म्हणजे 70 किलोच्या हिशोबानं जर धरला तर 7 त्रिक 21 आणि त्या दोन वरच्याचं म्हणलं तर 22 किलो 22 क्विंटल आरामात कसं होऊ शकते. म्हणजे आपल्याला एकरी उतार फक्त 11 क्विंटलचा पडलेला आहे. तर म्हणजे एवढा काही जास्ती नाही, पण ते माझ्या माझ्या मनाला समाधान आहे. कारण अगोदर मी हायेस्ट 28 काढले होते, म्हणजे 18 टन क्विंटल झालं होतं. यावेळेस 4 क्विंटल एक्स्ट्रा निघाले. म्हणजे आपण जे काहीतरी नवीन केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला 4 क्विंटल एक्स्ट्रा निघालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये विषय कसा होता, थोडं गवत पण जास्ती झालेलं आहे <clears throat> त्याच्यामुळं पण झालं असेल. आणि आपण 4 फुटाचे बेड केले होते त्याच्यामुळं पण काही फरक असेल. 3.5 फुटाचे केले असते तर अजून म्हणजे थोडं बी जास्ती पडलं असतं आणि उतार अजून 4 कट्टे किंवा जास्ती कितीही धरू शकतो आपण, तेवढं निघालं असतं. आता याच्यानंतरही आपण म्हणजे अजून वेगळं करणार. आता ही बेड काय आपण मोडणार नाही, याच्यावर राऊंडअप फवारून आपण <clears throat> direct याच्यावर हरभरा टोकन करणार आहे. पण उन्हाळ्यामध्ये हे बेड मोडून पुढल्या वर्षी आपण 3.5 फुटाचा बेड करणार आहे. कारण 4 फुटाचे जरा थोडे मला मोठे वाटले, <clears throat> म्हणजे समजा 3.5 फूट करून जर अजून फरक पडत असला तर मग आपण तेच करणार.
तर अशा प्रकारे आपला उतार पडलेला आहे. तर म्हणजे मनाला समाधान तर आहे, पण म्हणजे तेवढं म्हणावं तेवढं नाही, कारण असं वाटत होतं की कमीत कमी 13, 14, 15पर्यंत तर जाईल असं वाटत होतं, कारण चांगली आली होती सोयाबीन. आता चला, जे निघालं ते निघालं. हो का, मस्त सोयाबीन आहे बरं का, टपोरं टपोरं मोठं लट आहे बघा. आता हे काही कट्टे खाली गारीत आहेत, मध्ये बेडच्या मध्ये आहेत आणि काही बेडवर आहेत, त्याच्याने बी हे लहान मोठे वाटायले तर बरं का. चला मित्रांनो, असा उतार पडला आहे. तुम्हाला किती उतार येते तुमच्या बी सोयाबीनचा नक्की सांगा. आणि फुले किमया काही कासना बरं आहे बरं का, असं एवढं पण हे नाही. आता पुढल्या वर्षी आपण <clears throat> फुले किमया पण आणि अजून आपलं क्षेत्र आहे दुसरीकडं, तिकडं अजून म्हणजे हीच प्रकार करणार आहे आपण. आता ती साधी पेरणी आज आतापासून बंद, कारण आपण पहिल्यांदा केला होतं, आपल्याला उतार साध्या पेरणीपेक्षासुद्धा जास्ती भेटलेला आहे. तर ह्याच्यानंतर आपण याच पद्धतीने टोकन यंत्रानंच टोकन करणार सोयाबीन. तर चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.